नमस्कार, मी हर्षद निगडे, तालुका कृषी अधिकारी अक्कलकोट. आज आपण श्री हनुमंत बिराजदार यांच्या प्रक्षेत्रावर आहोत. आपण या आज या ठिकाणी अ, रेशीम शेती याबाबतची कार्यशाळा आपण इथं आयोजित केली होती. एक तालुक्याचा तालुका कृषी अधिकारी या नात्यानं मला सर्व शेतकरी बांधवांना एक कळकळीची विनंती करायची आहे की पारंपरिक शेती करण्यापेक्षा रेशीम शेती या याच्याकडे जोडधंदा न बघता, जोडधंदा म्हणून न बघता त्याच्याकडं एक उद्योग म्हणून सर्व शेतकऱ्यांनी पाहिलं पाहिजे, बघितलं पाहिजे. त्याच्यातून जे आपली उन्नती होणार आहे ते आपण पाहणारच आहोत. पण याच्यामध्ये रेशीम विभागाचे अधिकारी असू द्या किंवा आमचे कृषी विभागाचे कृषी सहाय्यक असू द्या, कृषी पर्यवेक्षक, मंडळ कृषी अधिकारी आणि तालुका कृषी अधिकारी, आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदय सोलापूर यांच्या म्हणजे यांचा हा ड्रीम प्रोजेक्ट आहे, त्यांच्या आदेशानुसार त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये आपल्याकडे पडना पडणारं जे पर्जन्यमान आहे त्याचा अभ्यास करून त्याअंती आपल्याकडं जो पर्जन्यमान पर्जन्यमान उपलब्ध आहे, आपल्या जमिनीमध्ये जमिनीमध्ये जे पाणी उपलब्ध आहे त्यावर येणारं पीक म्हणून रेशीम शेतीकडे आपण सध्या याच्याकडे बघतोय. माननीय जिल्हाधिकारी महोदय, आमचे जिल्ह्याचे जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी श्री गवसाने साहेब आणि रेशीम विकास अधिकारी श्री पवार साहेब यांच्या सर्वांच्या सहकार्यानं आपण सर्व शेतकरी बांधवांनी समग्र रेशीम अभियान किंवा महात्मा गांधी रोजगार हमी योजना अंतर्गत हे तुती लागवड या दोन योजनेच्या मार्फत सगळ्या शेतकऱ्यांनी, म्हणजे ज्यांना शक्य आहे, जे करू इच्छितात अशा इच्छुक शेतकऱ्यांनी या दोन योजनेच्या मार्फत किंवा या दोन योजनेचा लाभ घ्यावा असं मी आज या कार्यशाळेच्या ठिकाणी सर्वांना आवाहन करतो. आणि आपल्या तालुक्यामध्ये निश्चितच रेशीम शेती म्हणण्यापेक्षा रेशीम उद्योग हा नजीकच्या काळामध्ये भरभराटीस येणार आहे. त्यासाठी आम्ही कृषी विभागाचे सर्व अधिकारी कर्मचारी तसेच रेशीम विभाग ही आपल्या सहकार्याला आहे, दोन्हीच्या सहकार्यानं आपण हा रेशीम उद्योग हा पुढे न्यायचा आहे. त्या.